नमस्कार, मी शिवनाथ सुतार तुमच्यासमोर एक कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे राजकारण. हाताच्या पंजाला मोहर आला, त्यातून घड्याळ बाहेर आलं. आणि तसंच धनुष्यातून बाण सुटला आणि त्यातून इंजिन सुसाट निघालं. काळ लोटला, उलथापालथ झाली, सगळ्यांची गडी सुरळीतपणे चालली. हातासोबत घड्याळ होतं तर बाणासोबत कमळ होतं. दृष्ट लागावी अशी वेळ आली आणि सगळ्यांचीच तोंड भिन्न दिशेला झाली. एक दिवस सेनापतीनेच धनुष्य नेला आणि त्या जागी मशाल ठेवून गेला. तसंच काहीसं इकडं पण झालं. कल्पनेत नव्हतं ते समोर आलं. घड्याळ दुसऱ्या टेबलावर गेलं आणि त्या जागी तुतारीचं चित्र आलं. अहो, तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे सगळं ठरवताय, पण कधी विचार केलाय का की मतदाराचं काय? मतदार बिचारा वाट दिसेल तिकडे पळतोय आणि नेते मंडळींचा गडबदलीचा खेळ राजरोस चालतोय. पहिलं नेता बघितला की पक्ष कळायचा, आता मात्र विचार करावा लागतो, कारण राजकारणात इतका गोंधळ झाला आहे की नेता आणि पक्ष यांचा विचार करून मेळ घालावा लागतो. नका हो नेते मंडळी असं सैरभैर होऊ नका, एकमेकांची साथ सोडून निघून जाऊ. शेवटी देशाचं भविष्य तुमच्याच हातात आहे. तुमच्या कल्पनेनेच उद्याचा देश घडणार आहे. जनतेचा विश्वास जिंकून जनतेला सोबत घेऊन जायचं की सोयीप्रमाणे गडबदली करून आपलं पद अबाधित राखायचं, हे मात्र तुमचं तुम्हीच ठरवायचं, कारण जनतेला तुमच्यापासून खूप अपेक्षा आहेत, खूप अपेक्षा आहेत, खूप अपेक्षा आहेत. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.